की आपल्याच गाड्यांवर दगडफेक करून घ्यायची, राजूदादा देशमुखांचे बॅनर फाडून घ्यायचे, त्यांच्याच बॅनरला काहीतरी वेडं वाकडं करायचं आणि सहानुभूती मिळवायची. खोट्या अफवांना आपण बळी पडायचं नाही. गावात तालुक्यात शांतता ठेवून आपल्याला 20 तारखेचं निवडणूक पार पाडायची आहे. नमस्कार. खरं तर मी गावोगावी फिरतोय. अभूतपूर्व असा प्रतिसाद मतदारांकडून, मायबाप जनतेकडून, तरुणांकडून मिळतोय. फुलांची उधळण होते गावोगावी, रांगोळ्या, सडा, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की गेल्या 15-20 वर्षाच्या राजकारणात एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेकडनं मिळताना पहिल्यांदा दिसतोय अशी जनता चर्चा करते. जणू ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे. त्याच्यामुळे आता विरोधकांची भूमिका पार पाडताय, निश्चित त्यांनी पार पाडावी, पण अगदी खालच्या स्तराचे जाऊन आरोप करणे, खोटे अफवा पसरवणे याच्यामध्ये बोली बच्चन हे माहीर आहेत. मी तुम्हाला सांगतो, 2014ला अशाच पद्धतीची अफवा पसरवली की पप्पूदादा गुंजाळ यांनी जाहीर पाठिंबा दिला, पत्र व्हायरल केलं आणि पप्पूदादा गुंजाळ यांच्या राजकीय कारकिर्दीला धक्का लावला. हा षडयंत्री आणि पाताळयंत्री माणूस आहे. मला रात्री एका विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं की यांनी बसून बैठक घेतली आणि नियोजन केलं की आपल्याच गाड्यांवर दगडफेक करून घ्यायची, राजूदादा देशमुखांचे बॅनर फाडून घ्यायचे, त्यांच्याच बॅनरला काहीतरी वेडं वाकडं करायचं आणि सहानुभूती मिळवायची. हे देखील आता ते करणार आहेत. मी याचसाठी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, त्यांच्या गाड्यांवर दगडफेक करायची आम्हाला काही गरज नाही. लोकच त्यांना गावागावातून हकलताय, लोकच त्यांना गावामध्ये आता घुसू द्यायला तयार नाहीये. त्याच्यामुळे खोट्या अफवा मोठ्या प्रमाणात पसरवल्या जातील. माझी तुम्हाला एकच विनंती आहे की मतदानाला अवघे काही दिवस उरलेले आहेत. आपण सोशल मीडियासारखं एक चांगलं साधन आपल्या हातात आहे, त्याचा जास्तीत जास्त वापर करून लोकांपर्यंत आपण केलेली कामं पोचवावी. गावोगावात गेल्यानंतर विकास कामं दिसत आहे, त्याच्यामुळे आपल्याला विकासाच्या बाहेर ही इलेक्शन जाऊ द्यायचं नाही. कुठल्याही खोट्या अफवांना आपण बळी पडायचं नाही. गावात तालुक्यात शांतता ठेवून आपल्याला 20 तारखेचं निवडणूक पार पाडायची आहे. पुन्हा एकदा आपण बाहेरगावी असलेल्या लोकांना विनंती करायची आहे, त्यांनी देखील मतदानाला मोठ्या प्रमाणात यायचं आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला विनंती करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला जिथं असाल तिथून एकदा आपल्या मातृभूमीसाठी एक दिवस हक्क बजावण्यासाठी यावं. धन्यवाद.